काही दिवसांपूर्वी नासा नावाच्या अमेरिकन संस्थेने उपग्रह सुर्याच्या आवाजाचे ध्वनिमुद्रण केले जे यु ट्युबवर उपलब्ध आहे. हा आवाज ऐकल्यावर सुर्याचा आवाज म्हणजे नाद आणि ओमकारामध्ये आश्चर्यकारक समानता लक्षात आली. या पृथ्वीवर वैज्ञानिक दृष्टिकोनामधून ओमचे महत्त्व आहे. ओम केवळ एक पवित्र ध्वनी नसून अनंत शक्तीचे प्रतीक. ओम अर्थात अ, उ, म तीन अक्षरांनी बनलेला आहे हे सर्वांनाच माहीत आहे. अ, उ, म धर्म वैज्ञानिक. अ चा अर्थ आविर्भाव, उत्पन्न होत असतो. उ चा अर्थ उठणे, उडणाचा अर्थ विकास. म चा अर्थ मौन धरणे किंवा ब्रह्मलीन होणे. उ संपूर्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती आणि पूर्वसृष्टी आहे. उ धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांचे द्योतक आहे. ओमकाराचा जप किंवा नाम घेतल्याने अनेकांना त्यांचा उद्देश साध्य झाला आहे. वैज्ञानिक आणि व्यावहारिक कारणे ओम चा जाप केल्याने किंवा म्हणल्याने अनेक फायदे होतात. ओम मनाच्या विषयामध्ये अनेक सिद्धांत सांगितलेले आहे. उ हे वैष्णविक ध्वनी असल्यामुळे त्यामुळे विश्वाची निर्मिती झाली हा एक सर्व सर्वाधिक प्रचलित सिद्धांत आहे. परंतु भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये ओम चा नियमित जप केल्याने हे एक कारण नाही. अनेक हिंदू संस्कृती या मागे आहे. तसेच मनुष्याला दीर्घकालीन लाभ देणारे काही शास्त्रीय आणि व्यावहारिक कारण पण आहे. हे कारणे ध्वनी, कंपन आणि अनुवाद संबंधित संख्यांवर आधारित आहे. ओम मंत्राचे आपल्या शरीरावर विविध अवयवांवर होणारे परिणाम. मंत्र हे अक्षर, ध्वनी, कंपन उत्पन्न होत असते. विविध अक्षरांचे उच्चारण विविध कंपन निर्माण होत असते. प्रत्येक अक्षराचा ध्वनीचा शरीरावर विशिष्ट अवयवावर संबंध झाल्याने तो स्वर त्या अवयवावर स्थानावर प्रतिध्वनित होत असतो. अ, उ किंवा म ह्या तीन अक्षरांचा एकत्र केल्याने ओम होत असतो. या अक्षरांचा आपल्या शरीरावर काय फायदा होतो ते पाहूयात. अ, अ, अ असे उच्चार केल्याने छाती आणि पोट संबंधित मज्जासंस्थेवर संवेदना प्रतीत होत असते. या ठिकाणी ते प्रतिध्वनित होत असते. उ चा उच्चारण उ उ उ हे उच्चारल्यामुळे गळा आणि छाती भागात संवेदना निर्माण झाल्याने जाणवत असते. म म हे उच्चार दोन्ही नासिका किंवा डोक्यात प्रतिध्वनित होत असते. ह्यामध्ये ऊचा सलग उच्चारल्यामुळे गळा आणि छाती भागात संवेदना निर्माण झाल्याचे जाणवत असते. म म हे उच्चार दोन्ही नासिका किंवा डोक्यात प्रतिध्वनित होत असते. यामध्ये ऊचा सलग उच्चार केल्याने पोट, पाठ, पाठीचे हाडे, गळा आणि डोके ह्या भागात कार्यरत होत असते. ही ऊर्जा पोटाच्या वरच्या भागात प्रवाहित होत असते. ज्या लोकांना अनिद्रेची समस्या असते, म्हणजे लवकर झोप लागत नाही, अशा रात्री झोपल्यावर ओमचा जाप केल्याने किंवा म्हणल्याने राहिल्याने झोप लवकर लागते. काही प्राणायामाबरोबर ओमचा जाप केल्याने फेफड्यामध्ये, आतड्यामध्ये मजबूती येते. ओमचा नावाचा जप केल्याने पहिल्यांदा गळ्यामध्ये कंपन होतात, ज्यामुळे थायरॉईड ग्रंथीवर प्रभाव पडतो. ज्यांना थायरॉईड आहे अशांनी ओमचा जप केल्याने थायरॉईडमध्ये फरक पडल्यास मदत होत असते. ओम हा एक केवळ मानसिक आरोग्य चांगले राहणे ह्यापुरते सीमित नसून याबरोबर शरीरातील आजार, खास करून आपले पचनतंत्रावर प्रभाव पडत असतो. याचबरोबर आपले पचनतंत्र मजबूत हो होते, मदत होत असते. जर आपणास झोप न लागण्याच्या समस्येमुळे परेशान असाल, आपण ओमचा जप सुरू करा किंवा उच्चार करा. काही वेळातच आपले डोके शांत होईल आणि आपण बेफिकीर होऊन चांगली झोप लागण्यास मदत होईल. मानसिक आजारमध्ये ओमचा उच्चार केल्याने किंवा जप केल्याने चांगला परिणाम होण्यास मदत होत आहे. त्याकरता आपण काही वेळ ओमचा जप केला तर आपला तणाव नाहीसा होण्यास मदत होईल. ओम जपाने मन आणि आत्मा शांत होण्यास मदत होत आहे, ज्यामुळे घबराट आपोआप नाहीशी होते. घबराटचा अर्थ व्याकुळता आणि जिथे शांती असते तिथे व्याकुळता टिकत नाही. ओमचा जप केल्याने आपल्या शरीरातील रक्त संचार चांगले राहण्यास मदत होत असते आणि रक्तसंचाराचे संतुलन चांगले राहते. त्यामुळे उच्च रक्तदाब आणि कमी रक्तदाब संबंधित समस्या उत्पन्न होत नाही. ओमचा जप केल्याने किंवा उच्चारण केल्याने मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारचे आपल्या ताजगी होत असते आणि शरीरात स्फूर्तीचा संचार होण्यास मदत होते. त्यामुळे आपण ऊर्जावान आणि धट धष्टपुष्ट किंवा किंवा सुस्त दुरुस्त होण्यास मदत होत असते. आपण जर कोणत्याही प्रकाराने काम करताना थकवा येत असेल तर आपणास ओमचा उच्चारणामुळे औषधाचे काम होईल. त्याकरता आपण काही वेळ आपले डोके बंद ठेवून, डोळे बंद ठेवून ओमचा उच्चार केला तर थकवापासून आपणास आराम मिळेल. ओमचा उच्चार केल्याने जे कंपन उत्पन्न होत असते त्याने शरीरातील आतमध्ये स्वस्थ राहण्यास मदत होत असते. त्याबरोबर ओमचा उच्चार केल्यास श्वासासंबंधित जे लोक परेशान असतात त्यांना फायदा होईल. ओमचा उच्चार केल्याने फेफड्यांचा स्वस्थ चांगला होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आपण सुद्धा ओम उच्चाराचे असे अनेक फायदे होत असतात. त्यामुळे आपण ओमचा उच्चार दररोज नि नित्यनियमाने करा.
आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होईल.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या ओम जपाचे फायदा होण्यास मदत होईल.